थंड पाण्याने आंघोळ करणं टाळा, हे तुम्हाला माहिती आहे का? अनेक जणांना थंड पाण्याने आंघोळ करण्याची सवय असते. थंड पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेची खाज होत नाही किंवा जळजळ कमी होते आणि एंडॉर्फिन सोडून त्या ऊर्जा वाढविणे असे अनेक फायदे आहेत. परंतु हे फायदे सगळ्यांच्याच बाबतीत पर्यायी ठरू शकत नाही. विशिष्ट वैद्यकीय परिस्थिती आणि असुरक्षितता असलेल्या व्यक्तींमध्ये ही पद्धत लक्षणीय धोके निर्माण करू शकते. मधुमेह किंवा श्वसनाच्या समस्यांने दीर्घकालीन आजारी असलेल्या व्यक्तींनी थंड पाण्याने आंघोळ करणं टाळावं. तसंच रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या व्यक्तींनी सुद्धा हे टाळावं.
हृदय.
आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आजार असलेल्या व्यक्तींनी सुद्धा थंड पाण्याने आंघोळ करणं टाळावं, कारण यामुळे रक्तवाहिन्या आकुंचित होतात आणि त्यामुळे रक्तदाब आणि हृदयाची गतीसुद्धा वाढते.
ते.
करोनरी धमनी रोग असलेल्या किंवा हृदयरोग असलेल्या व्यक्तींनी शक्यतो थंड पाण्याने आंघोळ करू नये, कारण त्यामुळे त्यांना हार्ट अटॅक येऊ शकतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, थंड पाण्याने आंघोळ करणं टाळावे, कारण त्यामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढू शकतात किंवा तुमचं बरं होणं हे मंदावू शकतं.
शकतो.